नाव ओम गंगाधरराव काळे, परभणी जिल्हा मध्यवर्तीमध्ये मी क्लर्क म्हणून आहे कार्यरत. बँकेमध्ये दोघा जणांनी गदारोळ केला होता, आमच्या शिपायाला मारहाण केली होती. तर ते सोडवण्यासाठी मी गेलेलो होतो. तर ते सोडून त्यांना अधिकाऱ्यांकडे आमच्या कंप्लेंटसाठी घेऊन जात होतो, तर त्यांनी मध्यात आमच्या प्रिमायसेसमध्ये त्यांनी मला मारायला सुरुवात केली, मला आणि आमच्या शिपायाला. म्हणजे त्यांचं ते सोडवण्यामध्ये त्यांनी मला वीट मारली इथे. ते वीट मारल्यामुळे इथे मला 4 ते 5 टाके पडलेले आहेत आता सध्या सगळे.
किती शेतकरी होते तुम्हाला?
दोघं जण होतात.
किती जण जखमी आहेत?
जखमी मी एकटा आहे आणि त्यांना मारहाण केलेली आहे शिपायाला आमच्या. ओम गंगाधरराव काळे, परभणी जिल्हा मध्यवर्तीमध्ये मी क्लर्क म्हणून आहे कार्यरत. बँकेमध्ये दोघा जणांनी गदारोळ केला होता, आमच्या शिपायाला मारहाण केली होती. तर ते सोडवण्यासाठी मी गेलेलो होतो. तर ते सोडून त्यांना अधिकाऱ्यांकडे आमच्या कंप्लेंटसाठी घेऊन जात होतो, तर त्यांनी मध्यात आमच्या प्रिमायसेसमध्ये त्यांनी मला मारायला सुरुवात केली, मला आणि आमच्या शिपायाला. म्हणजे त्यांचं ते सोडवण्यामध्ये त्यांनी मला वीट मारली इथे. ते वीट मारल्यामुळे इथे मला 4 ते 5 टाके पडलेले आहेत आता सध्या सगळे.
किती शेतकरी होते तुम्हाला?
दोघं जण होतात.
किती जण जखमी आहेत?
जखमी मी एकटा आहे आणि त्यांना मारहाण केलेली आहे शिपायाला आमच्या.